नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या माननीय आमदार जयकुमार भाऊ गोरे यांच्या नियोजनाखाली sonya 50-50 केसरी मैदान भरवलं आहे. या मैदानात महाराष्ट्राची अखंड लाडकी जोडी, गुरु शिष्याची जोडी, सोनारपाड्याचा मोठा सोन्या आणि त्याच्यासोबत असेल तो अखंड महाराष्ट्राचा लाडका नवमिंद केसरी bakasur. तर मित्रांनो, सर्वांना प्रश्न पडले होते की नक्कीच सोन्या आणि bakasur पळणार का, कारण सोन्याच्या पायाला थोडी दुखापत झाली होती. परंतु मित्रांनो, अशा अपडेट आली आहे की सोन्या उद्या पळणार आहे. आणि मित्रांनो, नक्की कधी पळणार आहे ते आता आपण बघूया. सोन्या आणि bakasurची जोडी यांचा फेरा कधी निघणार आहे. तर मित्रांनो, उद्या या मैदानाचं उद्घाटन झाल्या झाल्या सोन्या आणि bakasurचा फेरा निघेल. तर मित्रांनो, उद्या अखंड महाराष्ट्राने या दोघांना सोबत पळताना बघावं आणि बघणारच, कारण ही गुरु शिष्यांच्या जोडीने अखंड महाराष्ट्राला वेड लावला आहे. तर मित्रांनो, फेरा झाल्यानंतर या मैदानात उद्या हे एक आदत एक बैल मैदान आहे. या मैदानात उद्या bakasur सुद्धा पळू शकतो अशी अपडेट आली आहे. बघूया, उद्या अपडेट मी तुम्हाला देईलच. पण अखंड महाराष्ट्राला ज्या जोडीला पळताना बघायचं आहे ती जोडी उद्या नक्कीच पळेल. तर मित्रांनो, कशी वाटते व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि उद्या हे मैदान नक्की बघा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye guys.